आला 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 पाटील आला.
हे गाणं तर तुम्ही ऐकलंच असेल ना? आता पाटील या नावाने मित्रही एकमेकांना आदरार्थी हाक मारतात. तर पाटील हा शब्द जेवढा इंटरेस्टिंग आहे तेवढाच त्याचा इतिहास सुद्धा रंजक आहे. चला तर मग पाटील नावाचा भूतकाळ जाणून घेऊयात. पाटील हे भारतातील विशेषतः महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकात आढळणारे एक प्रसिद्ध आडनाव आहे. मराठी आणि कन्नड भाषेत पाटील या शब्दाचा अर्थ गावचा प्रमुख किंवा प्रमुख व्यक्ती असा होतो. मध्ययुगीन काळात म्हणजेच दख्खनच्या सल्तनतीत आणि मराठा साम्राज्यात पाटील हे गावचे प्रशासकीय प्रमुख असायचे. त्यांच्यावर कर संकलन, न्यायनिवाडा आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारी असायची. पाटील ही पदवी वतनदार प्रथेशी जोडलेली होती, म्हणजेच ती वंश परंपरेने चालत असे आणि पाटील कुटुंबियांकडे गावात सर्वात जास्त जमीन असायची. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातही पाटलांना महत्त्वाचे स्थान होते. आज पाटील हे आडनाव महाराष्ट्रात सर्वाधिक आढळते. मध्ययुगीन ग्रामीण प्रशासनातून उदयास आलेले हे नाव कालांतराने एक आडनाव म्हणून स्थिरावले आहे. पाटील हे आडनाव सामाजिक नेतृत्व, जमीन मालकी आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे असे समजले जाते. तर तुम्हाला पाटील या आडनावाचा इतिहास माहिती होता का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक आणि रंजक व्हिडिओसाठी I love Nagarla follow करा.